नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपातीपासून मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार उत्ताप्पा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. आणि त्यासोबत आपण ओल्या खोबऱ्याची चटणी देखील पाहणार आहोत. फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होणारा हा नाश्ता. शिल्लक राहिलेल्या चपातीपासून काय बनवायचे सर्वच गृहिणींना हा प्रश्न पडतो. तर शिल्लक राहिलेल्या चपातीपासून असा चटपटीत आणि मस्त असा नाश्ता तुम्ही नक्कीच करू शकता. तर हा उत्ताप्पा कसा बनवायचा अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर हा मऊ लुसलुशीत जाळीदार उपमा कसा बनवायचा ते आपण पाहूयात. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एका प्लेटमध्ये 2 चपाती शिल्लक राहिलेल्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता इथे आपण या चपात्या या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला चपातीचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन्हीही चपातींचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे थोडेसे पसरून घेणार आहोत आणि आपण हे चपातीचे तुकडे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी दोन्हीही चपातींचे तुकडे या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास ताक घालायचा आहे. इथे मी हे ताजे ताक वापरलेले आहे. तुम्ही इथे थोडेसे आंबट ताक देखील वापरू शकता. आता 1 ग्लास ताक आपल्याला या 2 चपातीमध्ये घालायचा आहे. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला हे असेच एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता हे थोडेसे मिक्स केल्यानंतर यावरती मी प्लेट ठेवते आणि हा असाच बाऊल आपण 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत इथे आपण ओल्या खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊयात. इथे मी 1 वाटी ओले खोबरे बारीक चिरून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 2 ते 3 चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे आपली ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि या चटणीला आपण इथे एक तडका देणार आहोत.
एका तडका पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हा तडका आपल्याला या चटणीवर घालून घ्यायचा आहे. इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता इथे तयार झालेली ही चटणी आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे आपण चपाती ताकामध्ये भिजत ठेवली होती, ती पूर्णपणे ताकामध्ये भिजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी चपाती या ताकामध्ये छान अशी मुरलेली आहे. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी सर्व चपाती या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी बारीक रवा इथे वापरायचा आहे. यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी तुम्हाला जर कमी वाटले तर तुम्ही आणखीन थोडे घालू शकता. आता आपण हे मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण डोशाचे बॅटर तयार करतो त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी इथे आपल्याला ठेवायची आहे. आता आपण हे जे बॅटर आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरून घेतलेले कांदे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये आपण घातलेला आहे आणि 3 ते 4 लाल आणि हिरवी मिरची इथे आपण वापरलेली आहे. मिरची, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत. यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि अगदी बारीक असा आल्याचा तुकडा इथे आपल्याला छोट्या खिसणीने खिसून घालायचा आहे, जेणेकरून उत्ताप्याला मस्त अशी छान चव येते. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर बेकिंग सोडा इथे घालायचा आहे आणि यावरती आपल्याला एक 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही इथे एक चिमूटभर इनो देखील वापरू शकता. आता आपण हे 3 ते 4 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे आपले हे बॅटर तयार झालेलं आहे. यानंतर इथे आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तव्याला इथे आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मंद ठेवून मंद आचेवरती गॅस असताना इथे आपल्याला हे बॅटर या तव्यावरती घालायचं आहे आणि अगदी अलगद हाताने आपल्याला हे बॅटर या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आता आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी अगदी कमी मंद आचेवर हा उत्तापा छान असा भाजून घेणार आहोत.
आता यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि असेच आपल्याला एक 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवर हे छान असे भाजून घ्यायचं आहे. आता एक 10 मिनिटांनंतर इथे हा उत्तप्पा छान असा खरपूस भाजलेला असेल. यावरती आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत. उत्तप्पा इथे आपल्याला भाजताना गडबड करायची नाही. 10 मिनिटांसाठी आपल्याला लो फ्लेमवर छान असा उत्तप्पा भाजून द्यायचा आहे. यानंतर इथे आपण हा उत्तप्पा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त असा जाळीदार इथे उत्तप्पा तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा उत्तप्पा तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या चपातीपासून नक्कीच उत्तप्पा करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.